रेल्वे वीजकरणाच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून रेल्वेने भारताच्या शूर सैनिकांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केलं आहे. भुसावळ विभागातील देवळाली रेल्वे स्थानकावर दोन रेल्वे इंजिनांना महाराष्ट्रातील दोन थोर युद्धसूर्यांची नावे देण्यात आली आहेत. या वीर सेनापतींनी दाखवलेल्या असीम धैर्य आणि नेतृत्व गुणांचा गौरव करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला. लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. भुसावळ विभागाने रेल्वे वीजकरणाच्या माध्यमातून प्रगतीचा वेग वाढवला असला तरी देशाच्या रक्षणासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांचा सन्मान करणे ही देखील आपली जबाबदारी आहे. ही लोकोमोटिव्ह संपूर्ण देशभर फिरत राहतील आणि संपूर्ण भारताच्या शूर सैनिकांचा गौरव सर्वत्र पोहोचवत राहील, असं रेल्वेने सांगितलं आहे. आर्टिलरी सेंटरचे लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना, भुसावळ विभागीय रेल्वे व्यवस्थापक इति पांडे आणि अन्य रेल्वे अधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.